हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
जरांगे पाटील साहेबांसोबत संपूर्ण समाज, संपूर्ण महाराष्ट्रातला समाज व देशातला समाज एकजुटीने उभा राहिला. या एकजुटीचा हा विजय आहे.
वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. सोबत मराठ्यांचा थवा, रदम असल रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा, रदम असल रोखून दावा.
कायदेशीर त्यात वाद उपस्थित होतील त्या सर्व गोष्टीकरता मराठा समाजाचे एक वकिलांची एक टीम सुद्धा तयार आहे.
मतासाठी फक्त मतदार, आमचे गिळले अधिकार.
आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी जो लढा दिला त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जळगाव जिल्हा, भुसावळ, महाराष्ट्रामधून छत्तीस जिल्ह्यामधून सगळ्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. त्याबद्दल जरांगे पाटील साहेब यांचे अभिनंदन करतो.
आजपर्यंत आपण ज्या गोष्टी वाट वाट पाहत होतो ते आज आपल्याला जरांगे पाटील साहेब यांच्या यांच्या लढ्यामुळे आपल्याला ते आज हा दिवस आपल्याला पाहायला भेटला. त्याचा आनंद त्याचा आनंद व्यक्त करतो बस.
चार महिने सत्तावीस दिवसाचा लढा आणि सत्तर वर्षाचा लढा होता, आज यश मिळालंय, काय सांगाल?
आज महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि आदरणीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या एकतर्फी लढा त्यांनी मराठा समाजाला सोबत घेऊन जो केला त्याचा हा महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक विजय आहे. त्याबद्दल मराठा समाज भुसावळच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या तालुक्याचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी समाजाच्या या लढ्यामध्ये त्यांनी या समाजाला, मराठा समाजाला हा ऐतिहासिक न्याय मिळवून दिला. अशा वेळेस संपूर्ण मराठा समाज हा एकजूट झालेला आहे. जरांगे पाटील एक मराठा लाख मराठा, खरोखर जरांगे पाटील हे एक मराठा नव्हते, तर त्यांच्यासोबत या महाराष्ट्रातला लाखो मराठा त्यांच्यासोबत उभा राहिला. त्याच करता आमचा जो जयघोष आहे एक मराठा लाख मराठा, ते एकट्या जरांगे पाटील साहेबांसोबत संपूर्ण समाज, संपूर्ण महाराष्ट्रातला समाज व देशातला समाज एकजुटीने उभा राहिला. या एकजुटीचा हा विजय आहे आणि मी आपण सर्वांना या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच मराठा समाजाची एकता, अखंडता अबाधित राहो आणि यापुढेही समाजाचं संघटन असंच राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
छगन भुजबळ या ठिकाणी विरोध करताय मराठा समाजाला, पुन्हा ते म्हणतात कोर्टात जाऊ.
हे बघा, ती त्यांची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहे.
तो त्यांचा कायदेशीर अधिकार आहे.
वास्तविक जो आज जो निर्णय डिक्लेअर झालेला आहे तो संपूर्ण अभ्यास करूनच तो डिक्लेअर झालेला आहे की जो कोर्टात टिकणारं जे आरक्षण आहे असं आज ते आरक्षण महाराष्ट्र शासनामार्फत आपणा सर्व मराठ्यांना देण्यात आलेलं आहे. सगळे स्वरे जो हा शब्द होता तो त्यात समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि पुढे चढून <clears throat> जे काही कायदेशीर त्यात वाद उपस्थित होतील त्या सर्व गोष्टी करता मराठा समाजाचे एक वकिलांची एक टीम सुद्धा तयार आहे. त्यासाठी आम्ही तो लढाई देण्यास तयार आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा।
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.